नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अलंकारिक शब्द बघणार आहोत. त्यासाठी मी सोर्स वापरला आहे आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. <clears throat> आजचा पहिला शब्द आहे अष्टपैलू. त्याचा अर्थ होतो सर्व गुण संपन्न. खुशाल चेंडू चैनखोर माणूस. अकरावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस. खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख. गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत. अकलेचा खंदक म्हणजे अत्यंत मूर्ख माणूस. गंगा यमुना म्हणजे अश्रू. अरण्यरुदन ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. गंडांतर भीतीदायक संकट. गाजरपारखी कसलीही पारख नसलेला मूर्ख. अळवावरचे पाणी फार काळ न टिकणारे. गुरुकिल्ली मर्म किंवा रहस्य. गुळाचा गणपती म्हणजे मंदबुद्धीचा. अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर अडाणी. गोगलगाय म्हणजे गरीब निरुपद्रवी मनुष्य. ओनामाचा अर्थ होतो सुरुवात किंवा प्रारंभ. ठीक आहे, ओनामा सुरुवात किंवा प्रारंभ. उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा. घरकोंबडा घराबाहेर न पडणारा. पुढे बघा, उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू क्वचित भेटणारा. चरपट पंजरी निरर्थक बडबड. कर्णाचा अवतार उदार मनुष्य. 14वे रत्न म्हणजे मार. कळसूत्री बाहुले म्हणजे दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा. 36चा आकडा म्हणजे शत्रुत्व. जमदाग्नीचा अवतार म्हणजे रागीट. कळीचा नारद म्हणजे कळ लावणारा. टोळ भैरव म्हणजे कामात नासाडी करणारे लोक. काडी पहिलवान म्हणजे हडकुळा. पुढे बघा, कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार वागणारा. कुपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई म्हणजे निरर्थक लोकांची बडबड. त्रिशंकू <clears throat> म्हणजे धड ना इकडे धड ना तिकडे. खडाजंगी म्हणजे मोठे भांडण. दगडावरची रेघ म्हणजे कधीही न बदलणारे. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. देवमाणूस म्हणजे चांगला सज्जन. धोपट मार्ग सरळ नेहमीचा मार्ग.
नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत, नंदीबैल होला हो म्हणणारा, पर्वणी अतिशय दुर्मिळ योग, पाताळयंत्री कारस्थान करणारा, पांढरा कावळा निसर्गात नसलेली वस्तू, पांढरा परीस लबाड, पिकले पान म्हणजे म्हातारा, पोपटपंची अर्थ न कळता पाठांतर करणारा, बृहस्पती म्हणजे बुद्धिमान, बिनभाड्याचे घर म्हणजे तुरुंग. पुढे बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य, बोलाचीच कढी म्हणजे केवळ शाब्दिक वचने, भगीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न, भाकडकथा म्हणजे बाष्कळ गोष्टी, भीष्म प्रतिज्ञा म्हणजे कठीण प्रतिज्ञा, मंथरा म्हणजे दुष्टस्त्री, मायेचा पूत म्हणजे पराक्रमी मनुष्य मायाळू, मारुतीचे शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. ठीक आहे, तर मग <clears throat> याच्यातच आपण जे नमुना प्रश्न संच दिला आहे तो पण बघून घेऊया लगेच. थोडेच प्रश्न आहे. खालील अलंकारिक शब्दांसाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. अष्टपैलू म्हणजे सर्व गुणसंपन्न, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख, उंबराचे फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू, कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू, चरपट पंजरे निरर्थक बडबड करणारा, जमदाग्नी म्हणजे खूप रागीट माणूस, मेषपात्र म्हणजे बावळट. आता हा वेगळा आहे याच्यातनं आलेला, ठीक आहे. मेषपात्र म्हणजे बावळट, सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा, पांढरा कावळा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू आणि रामबाण म्हणजे अचूक गुणकारी. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.